दररोजच्या धकाधकीच्या आयुष्यात तुम्हाला पण सतत ताण जाणवतो? कामं वाढतात, वेळ कमी पडतो आणि मन शांत होतं का? चला तर मग आज काही उपाय तुम्हाला ह्या शॉर्टमध्ये सांगतो जे तुमच्या मनावरील ताण कमी करण्यास नक्कीच मदत करतील. पहिला उपाय, दीर्घ श्वासोच्छ्वासाचा उपाय. फक्त श्वासावर पाच मिनिटे लक्ष केंद्रित करा. खोलवर श्वास घ्या आणि श्वास सोडा. ताण आपोआप तुमचा हलका होईल. दुसरा उपाय, मोबाईल, काम आणि गोंगाटापासून थोडंसं दूर जाऊन काही मिनिटं स्वतःसोबतच तुम्ही घालवा. शांतता तुमच्या मनाला ताकद देईल. तिसरा उपाय, एखाद्या झाडाजवळ जा, चालायला जा किंवा फक्त आकाशाकडे बघत राहा. निसर्ग ताण दूर करण्याचा सर्वोत्तम उपाय आहे. चौथा उपाय, मनात जी काही दडपण असेल ते कागदावर लिहा किंवा तुमचा एखाद्या व्यक्तीवर विश्वास असल्यास त्या व्यक्तीशी बोला. तुमचं मन हलकं होईल. एक गोष्ट इथं मला तुम्हाला सांगायची आहे, ताण हा परिस्थितीवर नाही तर आपल्या दृष्टिकोनावर अवलंबून असतो. तेव्हा मनावर नियंत्रण ठेवा, ताणावर नाही. आणि बघा, जीवन तुम्हाला खूप सुंदर वाटेल. श्री गुरुदेव दत्त.